इंजिनिअरिंग करून प्रोफेसर किंवा टीचर बनायचंय का? इंजिनिअरिंग प्लस टीचिंग म्हणजेच ज्याला आपण प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर अशा वेगवेगळ्या नावाने ओळखतो, हे करणं खूप योग्य आहे का किंवा अशी स्वप्न बघणारी मुलं आहेत का? कारण की इंजिनिअरिंग करून काही मिळालं नाही म्हणजे टीचिंगमध्ये उतरा असं आहे का? अशा बऱ्याच साऱ्या गोष्टीचा विचार माझ्या मनात येतो, कारण की इंजिनिअरिंग झाल्यानंतर टीचिंगकडे वळणारी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच मुलं आपल्याला दिसून येतात. का इंजिनिअरिंग करून प्रोफेसर टीचर बनण्याचा विचार ते का करतात? अशा विद्यार्थ्यांना व्यवस्थित मार्ग मिळतो का? तर अशा ज्यांनी ठरवलेलं आहे इंजिनिअरिंग करून टीचर बनायचे त्यांच्यासाठी कोणते पर्याय आहेत, ते कसे बनू शकतात, त्याच्यासाठी कोणतं शिक्षण घ्यावं लागतं, त्याचबरोबर इंजिनिअरिंग करून टीचर का बनावं? कारण की आता बरेच आय टीचे जॉब त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत, कोरमध्येही जॉब आहेत, पॅकेजेस खूप आहेत, तिकडे खूप साऱ्या सुविधा मुलांना मिळतात. ते सगळं सोडून मुलांनी इंजिनिअरिंग करून प्रोफेसर टीचर बनण्यासाठी काय यावं, ह्याच्यावर आपण सहजच आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करू. त्याच्यानंतर तुम्ही ठरवा इंजिनिअरिंग करून प्रोफेसर टीचर बनायचंय का नाही. सो सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर इंजिनिअरिंग आणि टीचिंग या दोन गोष्टी कशा रिलेटेड आहेत? तर इंजिनिअरिंग झाल्यावर अनेक करिअर ऑप्शन उपलब्ध आहेत. जसं बोललो, तुम्ही रिसर्चमध्ये जाऊ शकता, मोठमोठ्या गव्हर्नमेंट जॉब तुमच्यासाठी अवेलेबल आहेत, प्रायव्हेटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या I T company आहेत, तुमच्या कोरच्या कंपनी आहेत, अशा बरेचसे विद्यार्थ्यांसाठी जॉब अवेलेबल आहेत. पण टीचिंगच करिअर तुम्ही निवडण्याचा विचार का करता? टीचिंग हा एक फुलफिलिंग करिअर आहे, पण फायदे आणि चॅलेंजेस खूप आहेत. फायदे काय आहेत, चॅलेंजेस काय आहेत, त्याच्या दोन्हीवरही आपण आपण आजच्या व्हिडिओमध्ये विचार करणार आहे. कारण टीचिंग खरं तर ह्याच्याबद्दल बोलायला गेलं तर तेवढं सोपं काम नाही. सर्वच जण टीचिंग करू शकतील का नाही हा एक डाऊटचा डाऊटच आहे खरं म्हणायला. कारण की टीचिंग करण्यासाठी पण काही स्किल लागतील, टीचिंग करण्यासाठी पण पॅशन असणं गरजेचं आहे, आणि टीचिंग केल्यानंतर विद्यार्थ्यांशी किंवा त्या त्याच्यामध्ये आपलं करिअर बनवण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतील याचाही विचार आपण इथे करूया. टीचरचं करिअर इन इंजिनिअरिंग कसं आहे, TeachingCareer इंजिनिअरिंगमध्ये काय आहे? तर कॉलेज आणि युनिव्हर्सिटीमध्ये theory plus practical plus research research अशा तीन गोष्टी करण्याचा तुम्हाला एक ऑप्शन इथं मिळून जातो. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये जाऊन, युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन टीचिंग करू शकता, जिथे तुम्ही थिअरी सब्जेक्ट शिकवू शकता, प्रॅक्टिकल नॉलेज मुलांना देऊ शकता, त्याचबरोबर रिसर्च रिलेटेड गोष्टी करू शकता. स्वतःचंही नॉलेज त्याच्यानुसार रिसर्च मधून वाढवू शकता. लॅब, प्रोजेक्ट आणि स्टुडंट्स गाईड हे तुम्हाला तीन गोष्टी की जिथे तुम्ही स्वतःच्या स्किलवरही काम करू शकता, विद्यार्थ्यांनाही गाईड करू शकता, वेगवेगळ्या प्रोजेक्टसाठी स्वतःचा गायडन्स देऊन, रिसर्च पेपर विद्यार्थ्यांना करायला लावून, अशा बऱ्याच गोष्टीमधून स्वतःच्या करिअरमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्याचा फायदा तुम्ही TeachingCareer जेव्हा इंजिनिअरिंगमध्ये निवडता त्याच वेळेस तुम्हाला होतो. तुम्ही ज्या फील्डमध्ये किंवा ज्या एखाद्या विशेष गोष्टीमध्ये अभ्यास केलेला आहे त्याच्यामध्ये अजून अभ्यास करण्याची संधीही तुम्हाला ह्या क्षेत्रामार्फत मिळते. टीचिंग करिअरचे फायदे काय आहेत? एक तर स्टेबल लाईफ आहे, स्केड्यूल लाईफ आहे. म्हणजे तुम्हाला काय स्टे नऊ ते पाच जॉब मिळतो, त्याच्यामध्ये काही लेक्चर असतील, प्रॅक्टिकल असतील, बऱ्याच गोष्टी ठरलेल्या असतात, तेच तुम्हाला कराव्या लागतात. एखादा विषय तुम्ही समजा त्याच्यामध्ये मास्टर झाले तर तुम्हाला तो विषय घेणं खूप सोपं जातं. फक्त जे काही नवीन टेक्नॉलॉजीज आहेत त्या शिकत जाणं आणि विद्यार्थ्यांचा रिझल्ट देणं एवढंच तुमच्यासाठी काम राहतं. त्याच्यानंतर तुम्ही दुसरा फायदा काय? Continuous learning and research. तुम्ही त्या त्या फील्डमध्येच काम करताय, त्याच्यामुळे दरवेळेस त्याच्यावर तुम्ही शिकत जाता आणि शिकवत जाता. शिकण्याची पण संधी मिळते तुम्हाला आणि जे सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये खोलात जाऊन अभ्यास करायचा म्हणजे रिसर्च करण्याचाही तुम्हाला एक चान्स इथे मिळून जातो. सो टीचिंग करिअरचा हा एक फायदा आहे की तुम्ही त्याच्यामध्ये पारंगत होत जातात. तिसरी गोष्ट काय? नॉलेज शेअरिंगचं सॅटिस्फॅक्शन. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर तुम्ही टीचिंगमध्ये उतरत असाल तर तुम्हाला दुस कोणाला तरी नॉलेज देण्याची इच्छा असणं खूप गरजेचं आहे. आपल्याकडे जे आहे ते दुसऱ्याला देण्याची इच्छा असणं हे टीचिंगमध्ये खूप गरजेचं आहे. सो नॉलेज शेअरिंगचं सॅटिस्फॅक्शन तुम्हाला टीचिंग करिअरमधून मिळतं. त्याच्यानंतर चौथा जो बेनिफिट आहे जो खूप महत्त्वाचा आहे, मेंटरिंग अँड गायडिंग स्टुडंट्स. आता विद्यार्थ्यांना बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. आपल्याकडे असलेल्या नॉलेजनुसार तुम्ही त्या विद्यार्थ्यांना मेंटर करू शकता, गाईड करू शकता. हा टीचिंग करिअरमधला खूप फायदा आहे. योग्य मार्ग दाखवणं हेच खरंच याचा उद्देश मान म्हणता येईल. त्याचबरोबर अकॅडमिक ग्रोथ करू शकता. जर तुम्ही डिग्री कॉलेजला शिकवत असाल आणि तुम्ही एम टेक डिग्री असेल तर तुम्ही पी एच डी करून स्व स्वतःच्या डिग्रीमध्ये वाढ करू शकता. जर तुम्ही डिप्लोमा शिकवत असाल, बी डिग्री असेल तर तुम्ही एक एक स्टेप अहेड जाऊ शकता. हे टीचिंग करिअरचे फायदे आहेत की तुम्हाला शिकण्याची संधी पण देईल आणि स्वतःला इम्प्रूव्ह करण्याची संधी पण टीचिंग करिअरमध्ये तुम्हाला मिळून जाते. ह्याच्यामध्ये चॅलेंजेस आणि अडचणी काय आहेत?
आता खरी सगळ्यात मोह पहिली अडचण लक्षात घ्या, इनिशियल सॅलरी ही इंडस्ट्रीपेक्षा खूप कमी असते. कारण की ज्यावेळेस तुम्ही एक्सपिरियन्स नसताल आणि तुम्ही कुठेतरी टीचिंगसाठी जाताल, त्यावेळेस तुम्हाला कोणीही हाय सॅलरी ऑफर करणार नाही. तो हा पहिली अडचण तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरेल. ज्यावेळेस तुमचे मित्र हे कुठल्या तरी मल्टीनॅशनल कंपनीत असू द्या, कुठल्या I T कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करत असतील, त्यावेळेस तुम्ही इनिशियल सॅलरी कमी असल्यामुळे कंपॅरिझनचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्याच्याबरोबर दुसरी अडचण काय, teaching plus admin plus research pressure. इथे टीचिंगमध्ये तुम्हाला मल्टी डिसिप्लिनरी रोलमध्ये राहावं लागतं, जिथे तुम्हाला कधी ॲडमिनची कामं करावं लागतात, कधी रिसर्च करत राहण्याचं प्रेशर पण तुमच्यावर असतं. म्हणून teaching, admin plus research pressure अशा तिन्ही गोष्टी तुम्हाला ॲट ए टाइम हँडल करता येत असतील तर टीचिंगमध्ये तुम्ही जास्त काळ टिकू शकता. त्याचबरोबर कॉम्पिटिशन या फील्डमध्ये पण खूप झालेलं आहे की तुम्ही जर नॉर्मल कॉलेजमध्ये काम करत असाल, पण तुम्हाला जर टॉपच्या कॉलेजला जायचं असेल तर तिथेही खूप कॉम्पिटिशन आहे. तुम्हाला तिथे हायर लेवलची डिग्री घ्यावी लागेल, तुम्हाला रिसर्च मध्ये स्ट्रॉंग असावं लागेल, तुमचा एक्सपिरियन्स पण स्ट्रॉंग राहावा लागेल, तर तुम्हाला टॉपच्या कॉलेजमध्ये संधी मिळेल. सो हेही सोपं नाही आहे. ह्या तीन गोष्टी तुम्हाला भविष्यात करणं शक्य असेल तर तुम्ही टीचिंग फील्डमध्ये उतरा. त्याच्यानंतर इंडस्ट्री एक्सपिरियन्स प्लस टीचिंग. जर तुमच्याकडे इंडस्ट्री एक्सपिरियन्स आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही टीचिंग करत असाल तर ही एक गोष्ट जमेची बाजू तुमच्यासाठी ठरेल. जर तुम्ही कुठल्या कंपनीत काम करून जर टीचिंग करायला असेल तर तुम्हाला तिथलं प्रॅक्टिकल नॉलेज असेल ते तुम्ही टीचिंगमध्ये यूज करू शकता. तुम्ही जे तिथे वर्क केलेलं आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्हाला खूप त्याची मदत होऊ शकते. सो आफ्टर इंडस्ट्रियल एक्सपिरियन्स घेतल्यानंतर, म्हणजे तुम्ही पाच दहा वर्ष काम जर एखाद्या इंडस्ट्रीत केलं किंवा दोन ते तीन वर्ष जरी केलं आणि त्याच्यानंतर जर टीचिंगमध्ये उतरले, तुम्हाला तिकडच्या तुमच्या वर्कचा फायदा टीचिंगमध्ये नक्की होणार आहे. मग प्रॅक्टिकल नॉलेज तुमच्या टीचिंगला एक वेगळ्या स्तरावर नेऊन ठेवते. त्याच्यानंतर स्टुडंटला आहे ना रिअल वर्ल्डचं तुम्हा तुमच्याकडून त्या गोष्टी स्टुडंटकडे येतात. Real student get real world insights. Career path काय ह्याच्यानंतर तुम्हाला engineers, MTechPhD, professor. तुम्ही एक असिस्टंट प्रोफेसर, त्याच्यानंतर प्रोफेसर पर्यंत तुमची मजल जाऊ शकते. सो एक ते करिअर पाथ असेल. त्याच्यानंतर करिअर ग्रोथ कशी असेल तर तुम्ही लेक्चरर, त्याच्यानंतर assistant professor, associate professor, professor. हे प्रोफेसर होण्यासाठी तुम्हाला खूप सारी मेहनत घ्यावी लागेल, पी एच डी डिग्री घ्यावी लागेल, त्याचबरोबर एक्सपिरियन्स हा करावं लागेल. म्हणजे तुम्हाला बरेच वर्ष याच्यामध्ये काम करावं लागतील, त्यावेळेस तुम्ही प्रोफेसर या पदापर्यंत पोहोचता. त्याचबरोबर रिसर्च, पब्लिकेशन, सेमिनार्स, वर्कशॉप हे तुमच्या करिअर ग्रोथ ग्रोथचे एक साधन आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं नॉलेज इम्प्रूव्ह करू शकता, वेगवेगळे पेपर पब्लिश करू शकता, पेटंट घेऊ शकता, तुम्ही त्या फील्डमधली एक मास्टर किंवा तज्ज्ञ बनू शकता. हे करिअर ग्रोथ ग्रोथमध्ये तुम्हाला ह्या गोष्टी तुमच्या नंतरच्या लाईफमध्ये येत राहतात. तर सॅलरी अँड बेनिफिट्स, गव्हर्नमेंट कॉलेजला सध्या चांगली सॅलरी दिली जाते. चाळीस हजार ते ऐंशी हजार इनिशियल सॅलरी बऱ्याच गव्हर्नमेंट कॉलेजला मिळते. त्यांच्यासाठी काही एक्झाम्स असतात, त्यांच्या काही परीक्षा असतात, ते तुम्ही जर दिल्या तर तुम्ही गव्हर्नमेंट कॉलेजला अप्लाय करून तिथे सिलेक्ट होऊ शकता, जिथे इनिशियल सॅलरी चाळीस ते ऐंशी हजारापर्यंत आहे. तर प्रायव्हेट कॉलेजला तीस हजारापासून साठ हजारापर्यंतची इनिशियल सॅलरी सॅलरी मिळते, जिथे तुम्ही स्वतःला आधी म्हणजे तुमच्या एक्सपिरियन्स घेऊन नंतर नंतर सॅलरी वाढवू शकता. सो हे टप्पे आहेत जे ज्याच्यामध्ये तुम्हाला इनिशियली कमी सॅलरी मिळणार, हे मनात कुठेतरी फिक्स करून पुढे जाण्याची गोष्ट आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही रिसर्च ग्रांट, कॉन्फरन्स ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करून स्वतःला इम्प्रूव्ह करू शकता. ह्याचे काय ॲडव्हान्टेजेस आहेत? त्याच्याबरोबर हॉलिडेज मिळतात, जे बाकीच्या फील्डमध्ये तुम्हाला जरा कमीच मिळतील. त्याच्यामुळे तुम्ही जर इकडे आले तर हॉलिडेज हा एक बेनिफिट आहे. स्टेबल वर्क आवर्स आहेत, म्हणजे तुम्हाला नऊ ते आठ तासाचं जे वर्क आहे ते एकदम म्हणजे तुम्ही एकदा जसे जसे त्यामध्ये जात राहताल ते तुमच्यासाठी खूप सोपं बनत जातं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला पहिली गोष्ट सॅलरी पण ठीकठाक असणार, एक स्टेबल, आपण जसं म्हणतो ना एकदम चांगल्या प्रकारचा जॉब असेल तर हा जॉब आहे जो सगळ्यांना आवडू शकतो. सो हा एक फक्त तुम्हाला ज्या काही डिग्रीज आहेत त्या घ्याव्या लागतील आणि काही स्किल आहेत रिक्वायर्ड त्या त्या पोस्टसाठी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आता एवढं सगळं पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर आता किती विद्यार्थी ना वाटतंय की आता आपण इंजिनिअरिंग केल्यानंतर टीचिंगकडे वळावं, हा एक महत्त्वाचा प्रश्न राहतो. टीचिंग टीचिंगमध्ये जर नॉलेज शेअर करण्याची तुम्हाला पॅशन असेल तर तुम्ही नक्कीच इथे येणार. कारण की मी मी स्वतः ज्यावेळेस या फील्डचा विचार केला त्यावेळेस मला एकच गोष्ट होती की ह्या फील्डमध्ये जाऊन मी माझं नॉलेज शेअर करू शकतो. हाच पहिला गोष्टीचा विचार करून मी टीचिंग क्षेत्रामध्ये उतरलो होतो. कारण टीचिंग खरं तर आवडच आहे, पॅशनच आहे, त्याचबरोबर त्याच्यासाठी धडपड पण करावी लागते. पहिल्यांदा स्वतः शिकावं लागतं तरच तुम्ही इतरांना सांगू शकता. मग त्यासाठी मेहनत घेणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्हाला नॉलेज असल्याशिवाय तुम्ही टीचिंग पण करू शकत नाही. त्याच्यामुळे पहिली गोष्ट नॉलेज घेणं आणि नॉलेज शेअर करणं, या दोन गोष्टी तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही टीचिंगमध्ये येण्यासाठी एकदम परफेक्ट आहात. आता engineering plus teaching is equal to intellectual growth and stable life. म्हणजे तुम्ही एक वेगळ्याच जगाचा भाग बनत जाता जर इंजिनिअरिंग आणि टीचिंगमध्ये. इंजिनिअरिंग एक असं फील्ड आहे जिथे तुम्ही टेक्निकल फील्डमध्ये वर्क करत असतात, त्याचबरोबर टीचिंग म्हणजे तुम्ही एक स्टुडंट पण घडवत राहतात आणि एक टेक्निकल लेवलचा पण जॉब करत असतात. सो एक स्टेबल लाईफ पण आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांना काहीतरी नॉलेज देण्याचं सॅटिस्फॅक्शन पण आहे. सो हा एक उत्तम मार्ग आहे असं मला तरी वाटतं. आणि ज्या वाक्याला मी पाळलं, जे वाक्य घेऊन मी आलो तेच वाक्य तुम्हाला सांगतो. इंजिनिअरिंग म्हणून शिक्षक व्हा, ज्ञान पिढ्यांना हस्त हस्तांतरित करा. म्हणजे आपलं जे नॉलेज आहे ते एका पिढीपर्यंत लिमिटेड न ठेवता त्याला ते इतरांना देत राहा, ते ट्रान्सफर होऊ द्या एक जनरेशन टू अदर जनरेशन. कारण टेक्नॉलॉजी बदलत जातील त्याचबरोबर तुम्ही बदलत राहून आपलं नॉलेज पुढे चालू ठेवा.